मी भारत शिंदे, न्यूज इंडिया मराठीमध्ये आपलं स्वागत आहे. तर गाडी खालचा कुत्रा म्हटलं की मोहोळ तालुक्यातला राजकारण आठवतं. गाडीखाली चालवणाऱ्या कुत्र्याला वाटतं की बैलगाडी आपणच ओढत आहोत. ही गाडी, हा कुत्रा तसा जुनाच आहे. मोहोळ तालुक्यातील राजकारण मात्र हे सगळं नव्याने चर्चेत आणलंय. मोहोळचे उमेश पाटील हे अजित पवार यांच्याबरोबर होतं, पण माजी आमदार राजन पाटील यांच्याशी मात्र त्यांचं वैर आहे. आणि यातूनच ऐन निवडणुकीच्या हंगामात वेगळाच गदारोळ उठला. राष्ट्रवादी काँग्रेसची जनसन्मान यात्रा मोहोळमध्ये येणार होती. आता त्यांच्या आधीच उमेश पाटील यांनी राजन पाटील यांच्यावर तोफ डागली. अजित पवार आपसे बैर नहीं, राजन पाटील तेरी खैर नहीं, असं म्हणत उमेश पाटील यांनी थेट राजन पाटील यांना अंगावर घेतलं. पण पुढे जे काही घडलं ते उलटच. एकूणच हे प्रकरण उमेश पाटील यांच्या अंगावर आलं. राष्ट्रवादीची जनसन्मान यात्रा मोहोळमध्ये आली आणि जनसन्मान झाला की नाही हे माहीत नाही, पण उमेश पाटील यांचा मात्र घोर अपमान झाला. उमेश पाटील आणि राजन पाटील यांच्यातील वादाची मोठी चर्चा मोहोळ तालुक्यातच नव्हे तर संपूर्ण सोलापूर जिल्ह्यात सुरू झालेली होती. या पार्श्वभूमीवर अजित पवार मोहोळमध्ये आले होते. या दोन पाटलातला वाद अजित पवार कसं मिटवतात याकडे तालुक्याच्या राजकारणाचं लक्ष लागलेलं होतं. वाद मिटवणं राहिलं बाजूला, अजित पवार यांनी थेट गाडी खालच्या कुत्र्याची उपमा आपल्याच पक्षातील नेत्याला दिली गेली. एवढंच नव्ह तर देवळातील घंटा हलवतो का असा जाहीर सवाल देखील त्यांनी बोलले होते. अजित पवार यांनी मात्र नाव कोणाचंच घेतलं नाही, पण ते कोणाला उद्देशून बोललं हे कळायचं राहिलं नाही. उमेश पाटील यातून प्रचंड दुखावले आणि त्यांनी पक्षाचा उमेदवार सोडून शरद पवार यांच्या पक्षाचा उमेदवार निवडून आणण्याचा चंग बांधला. जाहीर सभेत बोलताना त्यांनी अजित पवार यांनाही सडेतोड उत्तर दिलं गेलं. मी कुत्रा नाही, वाघ आहे, जाऊन सांगा अजितदादांना, असं म्हणत त्यांनी अजित पवार यांनाच आव्हान दिलं. महायुतीचं सरकार येणार नाही असं सर्वसाधारण वातावरण तरी हो दिसत होतं. त्यामुळे उमेश पाटील यांच्या अंगात बारा हत्तीचं बळ आलेलं होतं. निवडणुकीचा निकाल लागला आणि मोहोळच्या वाघाची शेळी बनून गेली. सत्तेचा मोह भल्या भल्यांना सुतासारखा सरळ करीत असतो. महायुतीची सत्ता आली की हेच उमेश पाटील अजितदादांच्या आजूबाजूला वावरताना दिसू लागले. ऐन निवडणुकीत अजितदादांकडून शरद पवारांच्या तंबूत विसावलेले उमेश पाटील सांगू लागले की मी अजितदादांच्या राष्ट्रवादीतून बाहेर गेलोच नाही, मी अजितदादांना सोडलोच नाही. हीच असते ना सत्तेची जादू. सत्तेपुढे भल्या भल्यांचा स्वाभिमान लाचार होताना राजकारणात नेहमी दिसतं. गाडीखालचा कुत्राही गाडीत उडी मारून बसतो, तर मी कुत्रा नाही वाघ आहे सांगा अजितदादांना, असं म्हणणारे उमेश पाटील पुन्हा अजितदादांच्या वळचणीला गेले आणि आता त्यांच्या पक्षाचे जिल्हाध्यक्षपदही झाले. गाडीखालचा कुत्रा म्हणून हिनवल्यानंतर झालेल्या जखमा सत्तेच्या मलमानं बऱ्याही झाल्या, पण उमेश पाटील यांच्या गळ्यात जिल्हाध्यक्ष पदाची माळ पडली, पण यामुळे राष्ट्रवादीचं भलं होणार का? का पुन्हा एकदा गटबाजी उफाळून येणार? हे प्रश्न आहेतच. गाडीखालचा कुत्रा म्हणून ज्यांना अजितदादांनी हिनवलं त्यांचा किती प्रभाव खालच्या कार्यकर्त्यांवर, पदाधिकाऱ्यांवर पडणार हे पाहण्यासारखंच असणार आहे. आगामी काळात मोहोळच्या राजकारणात हा जरी विषय मोठा मनोरंजनाचा सुद्धा होऊ शकतो. उमेश पाटील यांना जिल्हाध्यक्षपद दिलं असलं तरी पक्षातले पदाधिकारी, कार्यकर्ते हे उमेश पाटलांना किती गंभीरपणे घेत आहेत यावर बरंच काही अवलंबून असणार आहे. येत्या काळात हेही पाहायला मिळणार आहे आणि ते देखील आम्ही मानणार आहोतच. पाहत रहा. कॅमेरामन अतुल पवारसह भारत शिंदे, न्यूज इंडिया मराठी, मोहोळ.